Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
कुंभारी येथे हॉटेल गृहलक्ष्मी फेवरेज उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. सिद्धाराम चाबुकस्वार ह्या मेडिकल व्यवसायाच्या यशस्वीनंतर आता हॉटेल व्यवसायामध्ये पदार्पण करीत असून सोलापूर अक्कलकोट रोडवरील कुंभारी येथे हॉटेल गृहलक्ष्मी पेवरेज या हॉटेलचा उद्घाटन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात आतिषबाजी करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थितीमध्ये आमदार दिलीपराव माने हे होते. या कार्यक्रमास पोलीस निरीक्षक घुगे, सरपंच श्रुती निकंबे, रामचंद्र होनराव, शब्बीर जमादार, जिल्हा परिषद पाणीपुरवठाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, माजी सभापती शिरीष पाटील, माजी नगरसेवक शिवा बाटलीवाला, संगीता जाधव, श्रीदेवी फुलारी, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल वनमारे, निवृत्त पोलीस निरीक्षक विठ्ठलराव अंगोले, प्रगतशील शेतकरी दत्ताभाऊ वाघमारे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व सत्कार सिद्धाराम चाबुकस्वार यांनी केले, तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संकेत चाबुकस्वार तर आभार सोनाली चाबुकस्वार यांनी केले.
अशा प्रकारचे कार्यक्रम सादर केलेले आहेत. आता जे आपल्या समोर कलाकार येणार आहे, राजशेखर, मराठी, कन्नड आणि हिंदी ही सर्व प्रकारची गाणी ते अत्यंत तेवीस. त्यासोबत चित्रपट मिलन या कन्नड चित्रपटातील गीत त्याने सा लावला होता असं म्हणतात. मुंबई.